SAWANTWADI तालुक्यातील शिरशिंगे गावात गवारेड्याने हल्ला केल्याने राणेवाडीतील स्वप्नील सुनील सावंत वय 23 हा तरुण जखमी झाला. ही घटना गुरुवारी सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास शिरशिंगे परिसरात घडली. दिवसाढवळ्या झालेल्या या प्रकारामुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून या गव्याचा तत्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येत आहे.
स्वप्नील सावंत हा वेर्ला येथून आपल्या दुचाकीवरून शिरशिंगे येथे आपल्या घरी परतत होता. याच दरम्यान अचानक एक गवा रेडा रस्त्यावर आला आणि त्यानं समोरून येणाऱ्या स्वप्नीलच्या दुचाकीवर हल्ला केला. या अनपेक्षित हल्ल्यात दुचाकीवरून खाली पडल्याने झालेल्या अपघातात स्वप्नीलच्या पायाला मुका मार लागला, ज्यामुळे त्याला दुखापत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच गावातील स्थानिक युवक तुसाजी मेस्त्री, आकाश निकम, वल्लभ राऊळ आणि सोमा मेस्त्री यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि स्वप्नीलला उपचारासाठी नजीकच्या दवाखान्यात दाखल केलं. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार स्वप्नीलच्या पायाला मुका मार लागल्यानं सूज आली आहे, परंतु त्याची प्रकृती स्थिर आहे.